गोवंश तस्करांवर पोलिसांची कडक कारवाई करण्यात आली आहे. तर अमरावती ग्रामीणच्या स्थानिक गुन्हे शाखेने नाकाबंदी करून तब्बल 33 गोवंश वाचविले आहेत.
पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी अमरावती ग्रामीण भागात गोवंशीय जनावरांची बेकायदेशीर कत्तल व वाहतूक थांबवण्याकरिता विशेष मोहीम हाती घेण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार गोवंश पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे हे त्यांच्या पथकासह नांदगाव खंडेश्वर हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. समृद्धी टोल नाक्याकडून शिवणीकडे येणारा 10 चाकी ट्रक गोवंशीय जनावरे क्रूरपणे कोंबून घेऊन जात असल्याचे सांगण्यात आले. ही माहिती मिळताच पथकाने तात्काळ नाकाबंदी लावली. पोलिसांना पाहताच आरोपींनी पळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु पथकाने ट्रकला अडवून 3 आरोपींना पकडले. यामध्ये 36 वर्षीय झणकलाल हृदयसिंग मारकाम, 39 वर्षीय गुलाल रसूल मोहम्मद अली नदी, तर 32 वर्षीय मोहम्मद अली विखादक अली अशी आरोपींची नावे आहेत. ट्रकची तपासणी केली असता 33 गोवंशीय जनावरे, किंमत सुमारे 5 लाख रुपये आणि ट्रक किंमत 10 लाख रुपये असा एकूण 15 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ही जनावरे व वाहन पुढील कारवाईकरिता नांदगाव खंडेश्वर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहेत.
गेल्या काही दिवसात गोवंश तस्करीच्या घटना वाढल्याचे दिसून येत आहे. मात्र पोलिसांनी योग्य वेळी कारवाई करून जनावरे वाचविली आहेत. अशा कारवाईमुळे गोवंश तस्करीला आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.